नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण आखाड स्पेशल बनवणार आहोत, म्हणजेच गोड पुऱ्या किंवा तुम्ही चाणक्याही म्हणू शकतात. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात आपण दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. त्याच्यात दीड ग्लास पाणी टाकल्यानंतर मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे कापून, तुम्ही किसूनही घेऊ शकतात. ते टाकल्यानंतर मी तो क पातेलं गॅसवर ठेवून आपल्याला तो गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे पाण्यात. पाणी छान उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवल्यानंतर आता आपल्याला त्यासाठी पाणी उकळेपर्यंत आपण इकडे कणिक काढून घेऊया. कणकेसाठी मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठानुसार तुम्ही गुळाचा अंदाज करू शकता. तुम्हाला जास्ती गोड हवं असेल तर मी दोन कप पीठ घेतले तर तुम्ही दीड कप गूळ घ्या. मी इथे एकच कप घेतलेले कारण मला जास्त गोड नको होतं. मी त्यात सोप घातलेली आहे कणकेत, चवीनुसार मीठ घालून इकडे आपलं छान पाणी उकळलेलं आहे. त्यात आपण आता थोडं थोडं गरम पाणी टाकून लगेच मळून घेणार आहोत. तुम्ही जास्त कोमट होऊन दिलं तर आपल्या जे पुऱ्या असतात किंवा चाणक्या त्या जास्त कडक होतात. तर आपल्याला मऊसूद हव्या असेल तर आपण लगेच गरम पाण्यातच कणिक भिजून घेणार आहोत. इकडे बघू शकता मी पाणी टाकून थोडं थोडं चम्मचनी पीठ खालीवर करून घेतलं होतं. नंतर मी हातानेच कणिक भिजून घेतली. कणिक आपल्याला जास्त सैल भिजायची नाही आहे, जास्त जाडही भिजायची नाही, मीडियम ठेवा. इकडे आपली कणिक छान भिजून झालेली आहे. तोपर्यंत मी इकडे गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. आपल्याला त्यात तेल घालून घ्यायचं आहे. कढई तापल्यानंतर इकडे तेल तापवायला ठेवून दिलं. तेल तापेपर्यंत आपल्याला इकडे छान पुऱ्या लाटायला सुरुवात करायची आहे. लाटायला सुरुवात करूया. कणिक भिजलेली आहे. इकडे मी मोठी लाटी घेतलेली आहे. लाटी घेऊन आपल्याला ती छान मळून घ्यायची आहे. जशी आपण चपाती लाटतो तसं मी लाटून घेणार आहे. आपल्याला तसंच लाटायचं आहे अगदी, पण जास्त पातळ लाटू नका, थोडं जाडसरच ठेवा. इकडे बघू शकता माझी छान चपाती लाटून झालेली आहे. त्याच्यात मी आता ते वाटी घेऊन छान आकार देत आहे चाणक्यांना. तुम्ही छोटी वाटी किंवा छोटा ग्लास कोणताही घेऊ शकतात. मी इथे मोठी वाटी घेतलेली आहे. माझे एका चपातीत चार चाणक्या झालेल्या आहे. आपण त्या छान तेल तापल्या आहे तर तळून घेऊया. इकडे बघू शकता मी सगळ्या चाणक्या तयार करून घेतल्या. इकडे मी तेलात चाणकी टाकलेली आहे. तुम्ही बघत राहा किती छान फुलतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही जर ट्रिपला जात असाल तर तुम्ही या चाणक्यासोबत घेऊन जाऊ शकतात. आठ दहा दिवस ते छान असतात. टिफिनमध्ये जास्त पॅक करून ठेवायच्या, खूप छान लागतात. आपण साध्या भाजी पोळीसोबतही खाऊ शकतो, भाजीसोबतही खाऊ शकतो कोणत्याही, किंवा नुसत्याही खाऊ शकतो जास्त गोड असेल तर खूप छान लागतं. इकडे बघू शकता मी अजून एक तळून दाखवते तुम्हाला, छान फुलता आहे.
आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत ते छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला घरात सगळ्यांना आवडेल. सगळ्या पुऱ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. मी सगळ्या पुऱ्या ता काढून घेतलेल्या आहे. छान फुललेल्या आहे, एकदम गोल्डन छान दिसत आहे आणि लागल्याही तशाच एकदम मऊसूत होता. तुम्ही बघू शकता, मी एका हातात ही करून दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवनवीन पदार्थ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.